नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता नववी गणित भाग दोन मॅथमॅटिक पार्ट टूचं फर्स्ट चॅप्टर, ज्याचं नाव आहे बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री, त्यामधला practice set number one point three आज आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण practice set one point one आणि वन पॉईंट टू वर चर्चा केलेली आहे. आधीच्या व्हिडिओ जर तुम्ही नसतील बघितला तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या अगोदरच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर मॅथमॅटिक पार्ट वनचं फर्स्ट चॅप्टर ज्याचं नाव आहे सेट, त्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवल्या, त्याच्या चारही प्रॅक्टिस सेटच्या व्हिडिओ आपण बनवल्या, त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर जाऊयात मित्रांनो पुढे, थेट आपण हा प्रॅक्टिस सेट बघूयात. छोटा प्रॅक्टिस सेट आहे आणि पटकन होईल असा प्रॅक्टिस सेट आहे, जास्त काय वेळ नाही जाणार याच्यामध्ये, सिंपल आहे. तर बघा मित्रांनो, प्रॅक्टिस सेटमध्ये जास्त क्वेश्चन नाहीत, खूप कमी आहेत. काय प्रश्न आहे बाबा, write the following statement in if then. आता इफ आणि then या स्वरूपामध्ये आपल्याला हे स्टेटमेंट्स जे आहेत ते आणायचे आहेत. आता ते कसं आणायचं सांगतो. If then. आता बघा इथं काय दिलंय की पहिला जो प्रश्न जर आपण या ठिकाणी बघितला, याला जर if then मध्ये आणायचा असेल तर याच्यामध्ये बघा, आता या तीनही सेंटेन्समध्ये आपण एक थोडासा विचार करू. बघा, the opposite angle of parallelogram are congruent. बघा या ठिकाणी अपोजिट अँगल्स दिलेला आहे, अपोजिट अँगल आहे, पॅरलेलोग्राम आहे. ओके, एक आहे पॅरलेलोग्राम, हा क्वाड्रिलेटरल दिलाय आणि अपोजिट अँगल आर कॉन्ग्रुएंट. दोन सेंटेन्सेस, दोन याच्यामध्ये जर आपण बघितलं, नीट बघितलं तर यामध्ये आपल्याकडे दोन स्टेटमेंट आहेत. पहिली गोष्ट काय, पॅरलेलोग्राम आपल्याकडे दिलेला आहे. मी डायरेक्ट उत्तर सांगत नाही, पहिलं जर आपण डिटेल्समध्ये थोडीशी चर्चा करू. पॅरे पॅरलेलोग्राम आहे हे एक पहिलं पहिलं स्टेटमेंट आपल्याकडे या ठिकाणी दिसतंय आणि दुसरं स्टेटमेंट आपल्याकडे दिसतंय the opposite angle opposite angle are congruent are. आपल्याला काय करायचंय याला सोडवत असताना, हे उत्तर नाहीये त्याचं, मी जस्ट तुम्हाला सांगतो आन्सर काय ते सांगणार आहे. पण पहिली गोष्ट, प्रत्येक स्टेटमेंटमध्ये, सेंटेन्समध्ये दोन स्टेटमेंट लपलेले आहेत. इथं काय दोन स्टेटमेंट लपले आहेत, मग त्याच्यातल्या पहिल्या एका स्टेटमेंटच्या अगोदर इफ लिहायचं, ते पूर्ण स्टेटमेंट झालं की दुसऱ्या स्टेटमेंटच्या अगोदर then लिहायचं, किंवा ते पहिलं स्टेटमेंट पूर्ण लिहून झालं की त्याच्यानंतर then लावून पुढचं स्टेटमेंट लिहायचं. ओके, मी पहिली ही दोन स्टेटमेंट कुठली आहे ते तुम्हाला नीट व्यवस्थित सांगतो, त्याची फोड करून त्याच्यानंतर पुढे जाऊ. आता इथं काय दिलंय बाबा, the diagonal of rectangle are congruent. पहिली गोष्ट काय, पहिली गोष्ट रेक्टँगल दिली आपल्याला, काय दिलंय, अ रेक्टँगल. एक आहे बाबा तुमच्याकडे रेक्टँगल, क्वाड्रिलेटरल काय रेक्टँगल. आणि दुसरं स्टेटमेंट काय, तर डायगोनल आर कॉन्ग्रुएंट. काय बाबा, डायगोनल डायगोनल आर कॉन्ग्रुएंट, ही दुसरी गोष्ट आहे. मग आता या ठिकाणी आपण कसं काय बाबा इथं if then कसं लावायचं सांगतो. आता पहिलं बघा, या ठिकाणी जर विचार केला तर पहिलं काय लिहायचं, if given quadrilateral is paragram parallelogram. आता पॅरेललोग्राम जे आहे तो नुसतं parallel if parallelogram then the opposite angle are congruent असं लिहून चालणार नाही ना.
तर लिहिताना कसं लिहायचं, इथं कन्स्ट्रक्शन तुम्हाला सेंटेन्स कन्स्ट्रक्शन व्यवस्थित आलं पाहिजे. मग इथं काय करायचं, पहिल्या याच्या अगोदर मी चला मी इफच्या अगोदर मी लिहिणार या ठिकाणी पहिलं जे मला या ठिकाणी स्टेटमेंट दिसतंय त्याच्या अगोदर मी इफ लिहिणार. चला if parallelogram, मग त्याच्याऐवजी लिहायचं if given quadrilateral is parallelogram, बरोबर ना. पॅरललोग्रामला असं लिहा, if given quadrilateral is paragram parallelogram then the opposite then the opposite then its opposite angle are congruent, then its opposite angle are are congruent असं लिहिता येईल. तसंच इथं काय, if given quadrilateral is rectangle then its diagonal are coordinate diagonal are congruent असं आपल्याला लिहिता येईल. आता हे कसं डिटेल्समध्ये लिहायचं मी पुढच्या स्लाइडवरती दाखवतो, आता थोडी सांगतो नंतर रिटर्नमध्ये तुमच्यासोबत शेअर करतो. बघा पुढे बघा, इन अन आयसोसेल्स ट्रायंगल म्हणजे ज्या ट्रायंगलचे दोन साईड कॉन्ग्रुएंट आहेत त्याला आपण आयसोसेल्स ट्रायंगल म्हणतो. The seg the segment joining the vertex and the mid point of base is perpendicular to the base. बघा मग इथं लिहायचं if given triangle is an isosceles triangle then, मग हे पुढचं sentence the segment joining the vertex and the mid point of the base is perpendicular to the base असं लिहिता येईल. बघा आता या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये तुमच्या लक्षात येईल, इथं आन्सर दिसतंय की बघा the opposite angles of parallelogram are congruent. याचा आन्सर काय, if a quadrilateral, बरं का, given if a quadrilateral is parallelogram किंवा असं आपल्याला लिहिता येईल, then opposite angle of that quadrilateral are congruent अशा प्रकारे आपल्याला हे लिहायचं. मी तुम्हाला सांगितलं की दोन सेंटेन्स दोन या ठिकाणी आपल्याला दिलेले जे काही स्टेटमेंट आहे ते जसेच्या तसे नाही लिहायचे. इथं काय लिहायचं बघा, अपोजिट अँगल ऑफ पॅरललोग्राम, मग इथं लिहायचं if a quadrilateral is a parallelogram then opposite angle of that quadrilateral किंवा its opposite angle are congruent असं लिहिता येईल, किंवा then opposite angle of that quadrilateral are congruent असं पण लिहिता येईल. आता इथं बघा the diagonal of a rectangle are congruent, म्हणजे बघा डायगोनल कॉन्ग्रुएंट आणि रेक्टँगल आहे, मग इथं लिहायचं इफ याच्यासारखंच आहे क्वाड्रिलेटरल is a rectangle, जसं इथं if quadrilateral is a parallelogram होतं तसंच इथं if quadrilateral is an rectangle then then diagonal are congruent, then diagonal are congruent किंवा then diagonal of that quadrilateral are congruent किंवा then its diagonal are congruent किंवा डायगोनल आर कॉन्ग्रुएंट असं लिहिलं तरी चालेल. जसं तुम्हाला लिहायचं तुमच्या भाषेमध्ये तुमच्या शब्दांमध्ये या ठिकाणी लिहा, पण ते ॲक्युरेट वाटलं पाहिजे. पुढचा in an isosceles triangle the segment joining, आता इथं हा एक स्टेटमेंट आहे आणि इथून पुढचं एक स्टेटमेंट आहे, याच्या अगोदर इफ लावा. बघा या ठिकाणी if a triangle is an isosceles, if a triangle is an isosceles लिहिलं, then the segment joining हे जसं आहे तसं पुढचं दुसरं जे सेंटेन्स आहे ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. बाकी झालं, बाकी याच्यात काय टेन्शन नाही. If then स्वरूपामध्ये आपण अशा प्रकारे मांडणी करू शकतो. आता त्याच्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे पुढच्या पॉईंटकडे या ठिकाणी आपण वळूयात. बघा इथं काय, याच्यामध्ये पण दोन सेट स्टेटमेंट आहे. Write the converse of the following. Converse म्हणजे विषयच उलटा करायचा आहे, कन्व्हर्स म्हणजे विषय उलटा करायचा. उदाहरणार्थ आकाशात ढग आल्यावर पाऊस पडतो, जेव्हा आकाशात ढग येतो तेव्हा पाऊस पडतो, बरोबर. पाऊस पडतोय म्हणजे आकाशात ढग आले, म्हणजे पाऊस पडतोय त्याला आपल्याला अगोदर लिहायचं आहे. म्हणजे दुसरं जे काही स्टेटमेंट सेंटेन्स आहे, स्टेटमेंट आहे त्याला आपल्याला अगोदर लिहायचं आहे. या ठिकाणी जर बघितलं the alternate angle form by two parallel lines and their transversal. बघा इथं हा विषय आहे की alternate angle form by two parallel lines and their transversal are congruent. म्हणजे दोन पॅरलल लाईन आणि त्यांची एक ट्रान्सव्हर्सल असेल, दोन पॅरलल लाईन असेल त्यांची एक ट्रान्सव्हर्सल असेल, ओके. याच्यामध्ये तयार होणारे बघा अल्टरनेट अँगल जे आहे झी टी व्हीमध्ये असणारे ते जर कॉन्ग्रुएंट असेल तर ते कॉन्ग्रुएंट असतात. बघा the alternate form by two parallel lines, दोन पॅरलल लाईनमध्ये जे काही अल्टरनेट अँगल तयार होतात त्यामुळे बघा दोन पॅरलल लाईनमुळे तयार होणारे जे काही अल्टरनेट अँगल आहेत ते कॉन्ग्रुएंट असतात. मग आता इथं उलटं लिहायचं, इथं काय सांगितलं ऑलरेडी लाईन पॅरलल आहेत, पॅरलल असेल तर अल्टरनेट अँगल कॉन्ग्रुएंट असतात. पण आता तुम्हाला उलटं लिहायचं, अल्टरनेट अँगल जर कॉन्ग्रुएंट असेल तर या दोन लाईन पॅरलल असतात असं आपल्याला लिहावं लागणार आहे. बघा if alternate angles, okay, बघा हे हे तुम्हाला कसं लिहायचं ते सांगतो. बघा पुढे आम्ही या ठिकाणी तयार करून ठेवलं तुमच्यासाठी खास सगळ्या गोष्टी. बघा या ठिकाणी काय लिहिलं की बाबा बघा if alternate angle made by two lines and its transversal, बघा if alternate angle made by two lines and its transversal are congruent. जर अल्टरनेट अँगल आणि दो जर अल्टरनेट अँगल दोन लाईन आणि त्यांच्या ट्रान्सव्हर्सलने जर का अल्टरनेट अँगल तयार होत असतील आणि ते कॉन्ग्रुएंट असतील then lines are parallel, त्यावेळेस लाईन्स त्या पॅरलल असतील असं आपल्याला लिहायचं आहे. पुढचा बघा if a pair of the interior angle made by transversal, बघा if a pair of interior angle, बघा या ठिकाणी दोन लाईन असतील आणि अशा प्रकारे इंटेरियर अँगल बघा हा एक आणि हा एक, हे दोघं जण एकमेकाला इंटेरियर अँगल असतात. बघा इथं काय दिलं if a pair of the interior angle made by transversal of two lines are supplementary, जर हे जर का सप्लिमेंटरी असेल, सप्लिमेंटरी म्हणजे यांची ॲडिशन जर वन एटी असेल तर या दोन लाईन पॅरलल असतात, then the lines are parallel. मग या दोन लाईन कशा असतात, पॅरलल असतात. म्हणजे बरोबर अल्टरनेट जे काही तुमचे इंटेरियर अँगल आहे ते सप्लिमेंटरी असतील तर लाईन पॅरलल असतील. मग आता याच्या उलटं करायचं, दोन लाईन जर पॅरलल असतील त्यांचे एक ट्रान्सव्हर्सल असेल तर तयार होणारे अल्टरनेट अँगल्स तयार होणारे इंटेरियर अँगल सप्लिमेंटरी असतात असं लिहावं लागणार. बघा if two parallel lines are intersected by transversal the intersected angle so form are supplementary असं आपण लिहू शकतो. आणि इथं the diagonal of a rectangle are congruent, diagonal of a rectangle are congruent म्हणजे एक रेक्टँगल आहे तर त्याचे डायगोनल कॉन्ग्रुएंट असतात. आता उलटं होईल, जर डायगोनल कॉन्ग्रुएंट असेल तर तो रेक्टँगल आहे असं म्हणता येईल. The diagonal of a quadrilateral are congruent, the diagonal of quadrilateral are congruent then that quadrilateral is rectangle. तर याच्यामध्ये सगळा जो पार्ट आहे तो थेरॉटिकल आहे, सगळा जो पार्ट आहे तो थेरॉटिकल आहे. काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील, काही गोष्टी पाठ करून घ्याव्या लागतील, सेंटेन्स कन्स्ट्रक्शनचा जो भाग आहे तो पण खूप महत्त्वाचा आहे. तर एवढे दोनच प्रश्न होते, पण थोडंसं डोक्याला जास्त ताप देणार आहेत, पण टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. दोन तीन वेळा व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल. ओके, किंवा या व्हिडिओचा मध्ये मध्ये तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. बघा याचा एक स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुमच्याकडे हे सेव्ह राहतील. बघा हा एक प्रश्न, याचा एक स्क्रीनशॉट घ्या आणि त्याचबरोबर पहिला जो क्वेश्चन आहे त्याचा एक स्क्रीनशॉट घ्या, तुमच्याकडे हे सगळे आन्सर जे आहे ते व्यवस्थित सेव्ह राहतील. याला जरा वरती घेतो.
ठीक आहे, तर अशा प्रकारे या प्रश्नाकडे आपल्याला बघता येईल. आता आपण काय करू, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात मित्रांनो, आणि अजून बऱ्याचशा मुद्द्यांवरती आपल्याला चर्चा करायची आहे. पुढची जी काही व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये आपण काय करू, मॅथमॅटिक पार्ट वनचा किंवा मॅथमॅटिक पार्ट टूचा सेकंड चॅप्टर जे आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.